जिल्हा परिषदच्या संथ कारभारामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांचे हाल. दिव्यांग मुलांच्या विद्यालयाची इमारत पुन्हा नव्याने बांधून देऊ असे आश्वासन जिल्हा परिषदने दिले होते. मात्र भूमिपूजनाला 4 वर्षे होऊन देखील जैसे थे परिस्थिती असल्यामुळे दिव्यांग मुलांना भाड्याच्या खोलीत शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. jilhaparishad स्वनिधीतून 2,46,92,000 रुपये नवीन इमारतीसाठी मंजूर करण्यात आले होते. त्यानंतर ऑगस्ट 2021 मध्ये या जागेचे भूमिपूजन झाले व महिने उलटून गेले तरी या जागेवर खोदकाम सुद्धा झालेले नाही. ही बाब कृषीवलच्या लक्षात येताच त्यांनी या विरोधात आवाज उठवल्यानंतर ठेकेदाराने कामाला सुरुवात केली. नव्याचे 9 दिवस या उक्तीप्रमाणे ठेकेदाराचा कारभार चालला व त्यानंतर पुन्हा परिस्थिती तशीच आहे. इमारतीच्या 2.5 कोटीच्या निधीपैकी सुमारे 87 लाख रुपये ठेकेदाराला मिळाल्याची चर्चा आहे. म्हणून बांधकाम संथ गतीने चालू असल्याचे दिसून येते. वर्षभरात होणारे काम 4 वर्ष झाली तरी रखडून असल्यामुळे जिल्हा परिषदच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त होते.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.